महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होऊन जवळपास 6 महिने लोटलेत, पण विरोधकांचा या निवडणुकीतील संशय कल्लोळ अजूनही दूर झालेला नाही. काँग्रेसचे नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रातील निवडणुकीवरनं अनेकदा गंभीर आरोप केलेत. भाजप भारत निवडणूक आयोगावर त्यांनी सडेतोड आरोप केल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रातील विधानसभेची मॅच कुणी फिक्स केली आहे असे सांगणारा Rahul Gandhi यांचा लेख इंग्रजी, मराठीसह विविध भाषेत छापून आला. Rahul Gandhi यांनी या दरम्यान अनेक गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळालं. हे आरोप आहेत तरी काय, भाजपकडनं त्याला कसं उत्तर दिलं गेलं, पाहूयात या व्हिडिओमध्ये. Rahul Gandhi यांनी अनेक मुद्द्याद्वारे भाजप आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला घेरलंय. निवडणूक आयुक्त निवडीवर त्यांचा पहिला आक्षेप आहे. पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्यामार्फत 2-1 बहुमताने निवडणूक आयुक्त निवडले जावेत असे निवडणूक आयुक्त अधिनियम 2023 द्वारे निश्चित केले गेले. तिसरा सदस्य असलेल्या विरोधी पक्षनेत्याचे मत निष्प्रभ करता येईल यासाठी ही खेळी करण्यात आली. याचा अर्थ ज्यांना निवडणूक लढवायची आहे तेच पंच कोण हे ठरवतात. सगळ्यात मोठी गोष्ट तर अशी आहे की भारताच्या सरन्यायाधीशांना हटवून त्यांच्या जागी निवड समितीत एका कॅबिनेट मंत्र्याचा समावेश केला गेला. हा निर्णय पचनी पडणारा नाही. या महत्वाच्या समितीतील एका निष्पक्ष निर्णायक सदस्याला बाजूला करून कोणी आपल्या पसंतीचा सदस्य आणत असेल तर त्यामागे हेतू कोणता असेल, हा साधा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारलात तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. Rahul Gandhi यांचा दुसरा आक्षेप आहे तो मतदारसंख्येवर. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत नोंदणीकृत मतदारांची संख्या 8.98 कोटी एवढी होती. 5 वर्षांनंतर मे 2024च्या लोकसभा निवडणुकीत ही संख्या वाढून 9.29 कोटी एवढी झाली. परंतु त्यानंतर केवळ 5च महिन्यात नोव्हेंबर 2024च्या विधानसभा निवडणुकीत ही संख्या वाढून तब्बल 9.70 कोटी एवढी झाली. याचा अर्थ 5 वर्षात 31 लाख इतकी किरकोळ वाढ झाली आहे. तर केवळ 5 महिन्यात 41 लाख मतदार वाढले. सरकारच्या स्वतःच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात वयाची 18 वर्ष उलटलेल्या नागरिकांची संख्या 9.54 कोटी एवढी आहे. असे असताना हे 9.70 कोटी नोंदणीकृत मतदार आले तरी कुठून, असा सवाल Rahul Gandhi यांचा आहे. Rahul Gandhi यांचा हा दावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी खोडूनच काढला. राहुलजी, 2009ला काय झालं होतं मला आठवत नसेल तर मी सांगतो. एप्रिल 2009ला लोकसभा निवडणुकीत 7,29,54,000 मतदार होते. तर ऑक्टोबर 2009ला विधानसभा निवडणुकीत 7,59,68,000 मतदार होते. तेव्हाही फक्त 5 महिन्यात 30 लाख मतदार वाढले होते. तेव्हा तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास होताच की, तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का, याचं उत्तर द्या, असा प्रतिसवाल बावनकुळे यांनी उपस्थित केला आहे. Rahul Gandhi यांचा तिसरा आक्षेप हा रात्री वाढलेल्या मतदानावर आहे.
मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 58.22% इतके मतदान झाले. मात्र मतदान संपल्यानंतरही मतदानाची टक्केवारी सातत्याने वाढतच गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जे आकडे समोर आले ते होते 66.5% एवढे होते. याचा अर्थ 7.83% इतकी वाढ अचानक झाली. त्याचा अर्थ 76 लाख अधिक मतं पडली. मतांच्या टक्केवारीत अशा प्रकारची वाढ महाराष्ट्रातील निवडणुकात यापूर्वी इतक्या प्रमाणात कधीही झाली नव्हती, असा आरोप Rahul Gandhi यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी काही जुने आकडेवारीही लेखात दिले आहेत. या निवडणुकीत सुमारे 7.5% मतदान हे रात्रीच्या वेळी वाढले. पूर्वी 2019च्या निवडणुकीला 0.64% होते, तर 2014ला 1% एवढे होते. Rahul Gandhi यांनी मतदान केंद्रावर म्हणजे बूथवर आक्षेप घेत त्याला घोटाळा असं म्हटलंय. महाराष्ट्रात किमान 1 लाख बूथ आहेत, परंतु नवे मतदार जास्त करून केवळ 12,000 बूथवरच समाविष्ट केले गेले. या केंद्रांवर लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवारांना कमी मतं पडल्याचं पाहायला मिळालं आणि त्याच 85 विधानसभा मतदारसंघात हे बूथ येतात. याचा अर्थ प्रत्येक बूथवर संध्याकाळी 5 वाजून गेल्यानंतर सरासरी 600 लोकांनी मतदान केलं. एका मतदाराला मतदान करण्यासाठी 1 मिनिट लागेल असे गृहीत धरले तर मतदानाची ही प्रक्रिया जवळपास 10 तास पुढे चालू ठेवावी लागली असती, परंतु कुठेही असं झाल्याचं पाहायला मिळालं नाही. अशा परिस्थितीत प्रश्न असा आहे की अतिरिक्त मतदान शेवटी झालं तरी कसं? अर्थात हे उघडच आहे की या 85 जागावर बहुतेक ठिकाणी एनडीएला विजय मिळाला असा आक्षेप Rahul Gandhi यांचा आहे. त्यावर Rahul Gandhi हे कोटी करतात. हे प्रकरण इतके गंभीर नसते तर विनोद म्हणून हसून सोडून देता आले असते, असे Rahul Gandhi म्हणतात. हे 4 मार्ग वापरून भाजपने 2024च्या विधानसभा निवडणुकीत ज्या 149 जागांवर निवडणूक लढवली त्यातील जवळपास 132 जागा त्यांनी जिंकल्या, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट झाला 89%. आतापर्यंतच्या सर्व निवडणुकात त्यांची ही सर्वोत्तम कामगिरी ठरली आहे. मात्र विधानसभेआधीही 5 महिने झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट होता तो केवळ 32%, असंही Rahul Gandhi यांनी सांगून ठेवलंय. या सर्व मुद्द्यांनंतर Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारले आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकींची फोटोसहित मतदार यादी जाहीर न करणं, एकसारखेच EPIC number असणं हे गंभीर असल्याचं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. मतदार यादी आणि CCTV footage हे लोकशाही बळकट करण्यासाठी एक महत्त्वाचं माध्यम आहे. ते कुलूपबंद ठेवायचं सजावटी सामानच नाही. लोकशाहीचा खेळ होत असेल तेव्हा तर नक्कीच नाही. कोणतेही रेकॉर्ड नष्ट केले गेलेले नाही आणि यापुढेही कधी तसे होणार नाही असा भरोसा निवडणूक आयोगाने लोकांना द्यायला हवा. तो त्यांचा अधिकार आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की विरोधी पक्ष आणि जनता दोघांनाही या रेकॉर्डपर्यंत पोहोचण्यापासून अडविलं गेलं, असा आरोप Rahul Gandhi यांनी केलाय. महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीत इतक्या टोकाला जाऊन गडबडी का केल्या गेल्या हे सांगणं तसं कठीणच आहे.
निवडणुकीतले गैरप्रकारही अगदी मॅच फिक्सिंग सारखे असल्याचं पाहायला मिळालं. भले संघ एक मॅच फिक्स करून जिंकेल, पण त्यातून संस्थांची विश्वासार्हता आणि जनतेच्या भरोशाचे जे नुकसान होते ते कधीही भरून काढता येणार नाही. मॅच फिक्सिंग झालेली लोकशाहीसाठी विष समान असल्याचं Rahul Gandhi यांनी आपल्या लेखातून म्हटलंय. Rahul Gandhi यांना बावनकुळे यांनी चोख प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. 2004 2009ला जिंकलात तेव्हा काही तुम्हाला प्रश्नच पडले नाहीत. आज जेव्हा तुमचा पराभव झाला, महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला झिडकारलं, तेव्हा तुमचं रडगाणं सुरू झालं, असा पलटवार बावनकुळे यांनी केलाय. पण महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा मुद्दा जोपर्यंत निवडणूक आयोग क्लिअर करणार नाही तोपर्यंत सातत्याने हा मुद्दा चर्चेत येणार एवढं नक्की. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.